आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
मिरजेत प्रभाग क्रमांक चार मधून श्री.पुष्कर कृष्णाजी माने इच्छुक उमेदवार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस करिता प्रभाग क्रमांक चार मधून पुरुष उमेदवार श्री.पुष्कर कृष्णाजी माने हे इच्छुक असून त्यांनी या प्रभागामध्ये नागरिकांच्या गाठीभेटी घेण्यासाठी सुरुवात केलेली आहे. घरोघरी जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत. प्रभागामध्ये न झालेली कामे ही भविष्यामध्ये केली जाणार आहेत. बेरोजगार युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार आहे. प्रभागातील भटक्या कुत्र्यांचा जो विषय आहे तो मार्गी लावणार आहे. आतापर्यंत प्रभागामध्ये कुठल्याच पद्धतीचे विकास कामे झालेली नाहीत. तसेच रस्ते, पाणी, गटार, शौचालय या संदर्भामध्ये जे काही नागरिकांच्यासाठी करता येईल ते मी सर्व करेन, असे आश्वासन त्यांनी नागरिकांना दिलेले आहे. एक नवखा पुरुष उमेदवार म्हणून प्रभागामध्ये नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळत आहे. सर्व समाजाला घेऊन त्या विकास कामाचा अजेंडा घेऊन नगरसेवक निवडणुकीकरिता उभे राहिलेले आहेत. प्रचंड मताधिक्याने नागरिकांनी निवडून द्यावे असे त्यांनी नागरिकांना आवाहन केलेले आहे.
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. मी पुष्कर कृष्णाजी माने, वॉर्ड क्रमांक चारमधून इच्छुक उमेदवार आहे आणि दोन हजार पंचवीस सव्वीस सार्वजनिक निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे. त्या अनुषंगाने मी वॉर्ड क्रमांक चारमध्ये लढविण्यास इच्छुक उमेदवार आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभाग क्रमांक चारमध्ये प्रस्थापित नगरसेवकांनी विकास केलेला आहे असं आपल्याला आढळते का?
वास्तविक पाहता प्रभागामध्ये विकास झाला की नाही ही सर्व जनतेला माहिती आहे, पण माझ्या हिशोबाने एक चाळीस ते पंचेचाळीस टक्केच प्र विकास झालेला आहे. अजून काही ठिकाणी रस्त्याचं नियोजन आहे, काही ठिकाणी ड्रेनेज समस्या आहे, काही ठिकाणी महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. असे बरेच विषय आहेत अजून त्यामध्ये की जे अजून तिथं डेव्हलप होणे बाकी आहे. पुढे बचत गटाचा विषय आहे. बचत गटात माझा असा मानस आहे की मी बचत गट उपलब्ध करून महिलांनी रोजगार व एक चांगली बाजारपेठ मिळवून त्यांच्या हाताला काम मिळवून द्यायचा मी प्रयत्न करेल. तसेच युवकांच्यासाठी व्यायामशाळा व जास्तीत जास्त युवक हे व्यसनाधीनपासून कसे लांब जातील आणि आपल्या शारीरिकदृष्ट्या व आरोग्यसंपन्न कसे होतील याचा माझा प्रयत्न असेल पहिला. दुसरा प्रयत्न युवक युवतींसाठी स्पर्धा परीक्षा केंद्र चालू करून त्यांच्या शैक्षणिकसाठी थोडा हातभार लावणे ही माझा मानस आहे. त्यांना रोजगार संधी संधी कशी उपलब्ध करून देता येईल हा एक माझा मानस आहे. त्यानंतर सर्वांगीण प्रभागाचा दृष्टिकोन बघितला आपण तर जे जे शक्य आहे, म्हणजे आरोग्य केंद्र असेल, शैक्षणिक धोरण असेल, रस्ते असतील, लाईट असेल, ड्रेनेज व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, हा प्रभाग सुजलाम सुफलाम कसा होईल याचा मानस माझा आहे.
प्रभाग क्रमांक चारचे तरुण तडफदार एक दमदार उमेदवार. वाऱ्याची झुळूक नाही, हा तर झंझावत आहे. येणाऱ्या तुफानाची ही तर खरी सुरुवात आहे. नव्या पर्वाची नवी आशा या माध्यमातून त्यांनी आपल्या जनतेला, या मतदार बंधू भगिनींना त्यांनी एक अभिवचन दिलेलं आहे. या भागामधील व्यसनाधीनता, स्पर्धा परीक्षा केंद्र, व्यायामशाळा तसेच सुसज्ज बाजारपेठ आणि युवकांना एक नवी आशा आणि नवी दिशा या माध्यमातून त्यांनी रोजगार संधी उपलब्ध करून देणार आहेत. तरी त्यांच्या कार्याला पुढील शुभेच्छा.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.